नुकतंच नवी मुंबई येथील नवीन विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते मोठ्या थाटात पार पडला. मराठी माणसांच्या अनेक संघर्षानंतर या विमानतळाला ज्यांचं नाव देण्यात आले ते दि. बा. पाटील नक्की आहेत तरी कोण? dinakar balu patil shetkari कामगार पक्षाचे एक साधे नेते. तो काळ होता एकोणीसशे सत्तर एकोणीसशे ऐंशीचा. तेव्हा cidco पनवेल आणि रायगडमधील शेतकऱ्यांच्या हजारो एकर शेतजमिनी ताब्यात घेत होता नवी मुंबई या शहराची स्थापना करण्यासाठी. पण ज्या शेतकऱ्यांच्या या जमिनी होत्या त्यांना योग्य तो मोबदला दिला जात नव्हता. अशा वेळी दि. बा. पाटील पुढे आले आणि या शेतकऱ्यांचं नेतृत्व करून cidco विरुद्ध संघर्ष केला. या संघर्षात त्यांना खूप यातना देखील सहन कराव्या लागल्या, पण ते ठाम राहिले आणि त्यांनी गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. तुम्हाला ही माहिती माहीत होती का? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणखी अशाच माहितींसाठी आणि मराठी पुस्तकांच्या रिव्ह्यूसाठी आमच्या Pustakalay यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आम्हाला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा.